सोलापुरात लोकसभा मतदारसंघ उमेदवार राम सातपुते लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्या अनुषंगाने भवानी पेठ शाहीर वस्ती येथे डोर टू डोर प्रचार करण्यात येत आहे. प्रचार सुरू होण्यापूर्वी भवानी पेठ शाहीर वस्ती येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवी मातेची पूजा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर डोर टू डोर प्रचाराला सुरुवात झाली. ही प्रचार फेरी पुढे श्रीरामनगर, शाहीर वस्ती, नामदेवनगर, भूमकरनगर या परिसरामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, संजय कोळी, अजित गायकवाड, वंदनाताई गायकवाड, राजाभाऊ काकडे, बाळासाहेब आळसंदे, राजू गायकवाड, राजू भिंगारे, संतोष शेटे, विजयसर कोळे, बालाजी कुरे, नागेश येडमिळे, प्रेम भोगडे, शुद्ध वाळके, सिद्धू कोरे आदींची उपस्थिती होती.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.